मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, उभ्या जगात एक माय मानतो मराठी. असं बोलायचं आहे ते फक्त कवींनी बोलायचं आहे, कवितेत बोलायचं आहे आणि ते कवितेपुरतंच ठेवायचं. प्रत्यक्ष जीवनामध्ये मात्र मराठी भाषेला सर्वस्व मानून जगणारी पिढी जी आहे ती केव्हा संपलेली आहे. विषय आहे तो प्राथमिक शिक्षणामध्ये हिंदीची सक्ती करण्याचा, पहिल्या इयत्तेपासून महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना हिंदी शिकवण्याचा. महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना मराठीबरोबर दुसरी भाषा आली पाहिजे म्हणून आपण पहिलीपासून इंग्रजी शिकवण्याचा निर्णय काही वर्षापूर्वी घेतलेला आहे. आता पहिलीपासून इंग्रजीबरोबर हिंदी भाषेची सक्ती जी आहे ते राज्य शासन करणार आहे. त्यासाठी राज्य शासनानं हिंदीची पुस्तकं छापून जी आहे ती शाळा शाळांमध्ये पाठवण्याचा निर्णयही घेतलेला आहे. गेल्या पंचवीस वर्षामध्ये मराठी माध्यमाच्या राज्य शासनाच्या अनेक शाळा ज्या आहेत त्या ग्रामीण भागामध्ये आणि महानगरामध्ये बंद होत आहेत, खाजगी शाळा सुरू होत आहेत. खाजगी शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या वेगवेगळ्या फॅसिलिटीज, खाजगी शाळांमध्ये विद्यार्थ्यांना दिल्या गेलेल्या विविध प्रकारच्या सुविधा आणि त्यांच्यासाठी निर्माण करून दिलेली उपलब्धी एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला आमच्या शासकीय शाळा की जिथे इमारती व्यवस्थित नाहीत, जिथे इमारती व्यवस्थित आहेत तिथं बाक बाकडी नाहीत बसायला, जिथं त्या सगळ्या व्यवस्थित गोष्टी आहेत तिथं चांगले शिकवायला शिक्षक नाहीत. अशा पद्धतीनं राज्य शासनाकडून चालवल्या गेलेल्या शाळा हा आमच्यासाठी चिंतनाचा विषय आहे. कर्नाटकामधल्या विशेषतः कारवार आणि बेळगाव प्रांतातल्या मराठी माध्यमाच्या किती शाळा दोन हजार पूर्वी तिथं होत्या आणि दोन हजार दहा नंतर किती शाळा तिथं राहिल्या हा आजचा विषय नाही. महाराष्ट्रातल्या देखील हजारो मराठी माध्यमाच्या शासकीय शाळा ज्या आहेत त्या बंद पडलेल्या आहेत. लोक केवळ नाईलाजानं मुलांना मराठी माध्यमाच्या शाळेत घालतायत, केवळ गरिबांची मुलं, केवळ परिस्थिती प्रतिकूल असणारी लोक, केवळ परिस्थितीमुळं इंग्रजी माध्यमाचा खर्च ज्यांना झेपत नाही अशा प्रकारची लोकं जे आहेत ते मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये आपल्या मुलांना घालतायत. आणि अशी गरजू पालक आणि गरजू पाल्य यांची एक पिढी फक्त आज शासकीय शाळांमध्ये शिक्षण घेते आहे. आम्हाला ही व्यवस्था बदलावी लागेल. आम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी जे आहे ते खाजगी व्यक्ती आणि खाजगी इन्स्टिट्यूट पाहिजेत. आम्हाला शिक्षण घ्यायचं आहे, आम्हाला खाजगी संस्थांमध्ये घ्यायचं आहे, आम्हाला डॉक्टर आणि वैद्यकीय सुविधा पाहिजे, आम्हाला खाजगी डॉक्टरांकडे जायचं आहे, खाजगी वैद्यकीय इन्स्टिट्यूटमध्ये जायचं आहे, आम्हाला धान्य पाहिजे, धान्य खरेदी करायचं आहे, आम्हाला सरकारी धान्य घ्यायचं नाही, आम्हाला खाजगी दुकानांमधनं धान्य खरेदी करायची, आम्हाला शासकीय योजनांमधनं आणि शासनाकडून ज्या ज्या सुविधा पुरवल्या जातात त्यातली कोणतीही गोष्ट नको आहे. आम्हाला एकच गोष्ट सरकारी पाहिजे, ती म्हणजे सरकारी नोकरी पाहिजे, परंतु बाकी कोणत्याही सरकारी गोष्टी आम्हाला नकोत असं मानणारी आणि म्हणणारी एक पिढी जी आहे ती संपलेली आहे आणि त्या पिढीची पुढची वारसदार पिढी जी आहे ती सध्या इथं काम करते आहे. आणि या पिढीला खाजगी माध्यमांमधल्या शिक्षणामुळे जे आहे ती सरकारी शिक्षणाकडे त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. खरं पाहता सरकारी शिक्षण हे सगळ्यांना समान दिलं गेलं पाहिजे, शिक्षण हे समान असलं पाहिजे, वैद्यकीय सुविधा हीही सर्वांना समान असली पाहिजे. राज्याच्या मुख्य मुख्यमंत्र्याला जी वैद्यकीय सुविधा मिळेल तीच गडचिरोली जिल्ह्यातल्या एखाद्या छोट्या गावातल्या शेतकऱ्यालाही त्याच दर्जाची वैद्यकीय सुविधा मिळाली पाहिजे. आणि राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांची मुलं ज्या शाळांमध्ये शिक्षण घेतात त्या शाळांमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातल्या एखाद्या ग्रामीण भागातला छोट्या वस्तीवरचा मुलगाही गेला पाहिजे. अशा प्रकारची व्यवस्था जी आहे ती आमच्या इथं नव्हती आणि नाही. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जर हिंदीची सक्ती केली जात असेल तर ती गोष्ट अतिशय गंभीर आहे. पहिलीपासून मुलाला एक भाषा येते, दुसरी भाषा आम्ही शिकवतो आहोत. इंग्रजी भाषा ही जगाची ज्ञानभाषा आहे. लोकभाषा म्हणून मराठी, मातृभाषा म्हणून मराठी आणि ज्ञानभाषा म्हणून इंग्रजी याचा एकदा स्वीकार केल्यानंतर हिंदी भाषा ही तिसरी भाषा जर मुलांवर लादली गेली तर मुलांना तीन भाषा शिकण्यातच त्यांचा जास्त वेळ जाईल. त्यांना विज्ञान, गणित, इतर विषय, समाजशास्त्र, इतिहास हा विषय शिकण्याकडे वेळ मिळणार नाही किंवा हा विषय कमी प्रमाणात त्यांच्याकडून शिकला जाईल याचं भान नसलेली माणसं जी आहेत ते आमचं शैक्षणिक धोरण ठरवत आहेत आणि पुन्हा एकदा विद्यार्थ्यांची एक पिढी बर्बाद करण्याचा विचार जो आहे तो यांच्या मनामध्ये आहे. हिंदीचं शिक्षण पहिलीपासून सक्तीचं का केलेलं आहे? महाराष्ट्राचा गायपट्टा करायचा आहे का? मराठी माणसाला हिंदी येण्याची काय गरज आहे? महाराष्ट्रामध्ये परप्रांतीयांचे एवढे लोंढे येत असताना त्या परप्रांतीयांना तुम्ही इथं काम करत असाल तर तुम्हाला मराठी आलंच पाहिजे अशी सक्ती महाराष्ट्र सरकार करत नाही. इथल्या वेगवेगळ्या बँकांमध्ये काम करणारे State Bank, I D B I, Axis Bank यासारख्या बँकात काम करणारे कर्मचारी हे परराज्यातनं येतात, त्यांना मराठी बोलता येत नाही, आम्हाला मराठी येत नाही आणि आम्ही मराठी बोलणार नाही असं ही मंडळी जाहीरपणाने जी बोलत असतात, त्याचे व्हिडिओ जे आहेत ते समाज माध्यमांवर येत असतात. त्या लोकांना महाराष्ट्रात नोकरी करायची असेल तर मराठी आलंच पाहिजे अशी सक्ती आमचं सरकार करू शकत नाही. महाराष्ट्राबाहेरून येणारे असंख्य कामगार, असंख्य स्किल्ड लेबर्स यांना मराठी शिकण्याची सक्ती आम्ही करत नाही आणि ते सोडून आता महाराष्ट्रातल्याच मुलांनी हिंदीच शिकलं पाहिजे अशा प्रकारची सक्ती जर राज्य सरकार करणार असेल तर उरल्या सुरल्या मराठी माध्यमाच्या शाळा, शासकीय शाळा ज्या आहेत त्या राज्य सरकारला बंद करायच्या आहेत. आणि जसं आमचं केंद्राचं विमान मंत्रालय आहे तसं मंत्रालय जे ते शिक्षण मंत्रालय करायचं आहे की शिक्षण मंत्रालयाचे राज्य शासनाची कोणतीही शाळा अस्तित्वात ठेवायची नाही, शिक्षण म्हणून स्वतःचं कोणतं धोरण नाही आणि केवळ स्वतःच्या मनाला येतील तसे गजनीच्या मोहम्मदासारखे निर्णय राज्यकर्त्यांना घ्यायचे आहेत एवढंच या सगळ्यातून दिसून येतं. हिंदी शिक्षण, हिंदी ही चांगली भाषा आहे. मराठी भाषेला अडीच हजार वर्षाचा इतिहास आहे आणि हिंदीला सात आठशे वर्षाचा इतिहास आहे.
असं म्हटलं जातं की तुम्हाला या देशामध्ये जर अर्थशास्त्राचा अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला इंग्रजी आलं पाहिजे, तुम्हाला जर धर्म जाणून घ्यायचा असेल तर संस्कृत आलं पाहिजे, तुम्हाला जर या देशात राजकारण करायचं असेल तर हिंदी आलं पाहिजे, तुम्हाला प्रेम करायचं असेल तर उर्दू आलं पाहिजे आणि तुम्हाला रणांगणावर पराक्रम गाजवायचा असेल तर तुम्हाला केवळ मराठी आणि मराठी हीच भाषा आली पाहिजे असं म्हटलं जातं खरं. परंतु प्रत्यक्षामध्ये मात्र हिंदीची सक्ती करून जे आहे ते महाराष्ट्राच्या अस्मितेवर घाला घालण्याचा प्रयत्न आमचे राज्यकर्ते करतायत. कुणाला विचारून राज्यकर्त्यांनी हा निर्णय घेतला याचा जाब राज्यकर्त्यांना विचारण्याची आवश्यकता आहे. पहिलीपासून इंग्रजीचं शिक्षण दिलं नाही तर विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये कोणती कमतरता राहील याचं उत्तर या राज्यकर्त्यांनी दिलं पाहिजे. हिंदी भाषेचा प्रचार करणाऱ्या अनेक संस्था महाराष्ट्रामध्ये आहेत, त्यांच्याकडून वेगवेगळ्या परीक्षा ज्या आहेत त्या दरवर्षी घेतल्या जातात, त्या परीक्षांना विद्यार्थी बसतात. हिंदी सिनेमांमुळं जे आहेत ते महाराष्ट्रातल्या असंख्य लोकांना बऱ्यापैकी हिंदी बोलता येतं. अशा परिस्थितीत हिंदी भाषा शिकवण्याची सक्ती जी आहे ती कशासाठी केली जाते या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं पाहिजे. या प्रश्नाचं समाधानकारक उत्तर ज्यांनी हा निर्णय घेतला त्या शिक्षण मंत्र्यांनी दादा भुसेंनी महाराष्ट्राच्या जनतेला दिलं पाहिजे. दादा भुसे केंद्रीय महाराष्ट्र राज्याचे जे ते कृषी मंत्री होते त्यावेळी शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष होता. आता भुसे नावाचे हे सद्गृहस्थ महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री झाल्यानंतर शिक्षणाचा बट्ट्याबोळ केल्याशिवाय जे आहे ते तिथून बाहेर पडणार नाहीत हे त्यांच्या वर्तनावरून दिसत आहे. हिंदी भाषेची सक्ती करणं हा महाराष्ट्राच्या अस्मितेवर देखील घाला आहे. महाराष्ट्रातल्या मुलांना मराठी चांगली आली, मातृभाषा व्यवस्थित आली, लोकभाषा व्यवस्थित आली तर दुसरी लँग्वेज, सेकंड लँग्वेज म्हणून ते इंग्रजीचा स्वीकार करून इंग्रजी चांगलं बोलतायत, इंग्रजी लिहिण्याचा प्रयत्न करतायत. अशा परिस्थितीत तिसऱ्या भाषेची जबरदस्ती त्यांच्यावर का केली जाते या प्रश्नाचं उत्तर दिलं जात नाही. मुंबई महापालिकेची निवडणूक जवळ आलेली आहे. मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई या महापालिकांच्या कार्यक्षेत्रामध्ये असणाऱ्या असंख्य हिंदी भाषिक लोकांना खुश करण्याकरता आणि त्यांची मतं आपल्याकडे मिळवण्याकरता राज्य सरकारमधल्या सत्ताधाऱ्यांनी हा निर्णय घेतला आहे का याचं स्पष्टीकरण या सत्ताधाऱ्यांनी देण्याची वेळ आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक कलावंत आहेत, चित्रपट कलावंत आहेत, अनेक खेळाडू आहेत, सचिन तेंडुलकरांसारखे क्रीडा क्षेत्रामध्ये काम करणारे. यातलं कुणीही एकही कलाकार, एकही क्रीडा क्षेत्रातला तज्ज्ञ या हिंदीच्या सक्तीविरुद्ध बोलत नाही आणि माय मराठीसाठी लढताना दिसत नाही, हे आमचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. तुम्ही घेतलेला निर्णय चुकीचा आहे, हा निर्णय थांबवला पाहिजे हे राज्यकर्त्यांना ठणकावून सांगण्यासाठी माध्यमांमधून लोक पुढे येत नाहीत आणि आमची पत्रकारिता शांत आहे, ही सगळ्यात दुःखद गोष्ट आहे. आमचे महाराष्ट्रातले उद्योजक की ज्यांनी महाराष्ट्रीय उद्योजक म्हणून नाव लौकिक कमावलेलं आहे आणि महाराष्ट्रीयन उद्योजक आहेत म्हणून मराठी माणसांनी त्यांच्यावर प्रेम करून त्यांना उद्योजक बनवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केलेले आहेत. त्या उद्योजकांपैकी पुढे येऊन कोणी सांगत नाही की चांगला उद्योग करण्याकरता, बिझनेस करता हिंदी भाषेची आवश्यकता नाही, इंग्रजी सक्षम असेल आणि मराठी वापरता आली तर काम चलाऊ हिंदीवर चालू शकतं, किंबहुना हिंदी ही शालेय शिक्षणामध्ये नको असं सांगणारे उद्योजक आम्हाला जे आहेत ते पुढे येत नाही आहेत. माय मराठीसाठी ही दुर्दैवाची गोष्ट आहे. प्रथम भाषा म्हणून मराठी भाषा शिकवा. जिथं इतर खाजगी शाळा आहेत त्या खाजगी शाळांमध्ये देखील मराठी सक्तीची करा. हे न सांगता वीसपेक्षा अधिक विद्यार्थी आले तर आम्ही जे आहे ते त्याला पाहिजे ती भाषा शिकवू, हिंदीपेक्षा इतरही भाषा शिकवू, अशा प्रकारचे फतवे काढल्यासारखे प्रकार जे ते राज्य सरकार करत आहे. मिळालेलं किंवा मिळवलेलं पाशवी बहुमत जवळ असताना आम्ही काहीही करू शकू असं म्हणणारे राज्यकर्ते आज सत्तेत आहेत. हिंदी भाषेची सक्ती केल्यामुळं मराठीची गळचेपी नक्की होईल, मराठी अस्मितेवर नक्की आघात जो आहे तो होईल. पण त्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मराठी माणसांचा आत्मविश्वास या निर्णयामुळं जो आहे तो ढासळला जाईल. ही गोष्ट खरी आहे. संसदेमध्ये एकदा भाषण करत असताना शरद पवार त्यावेळी हिंदी भाषेचा वापर करीत होते आणि संसदेमध्ये भाषण करत असताना शरद पवारांनी लोकसभेच्या अध्यक्षांसमोर भाषण करत असताना भाषणाची सुरुवात केली अध्यक्ष महाराज म्हणून. अध्यक्ष महाराज असं शरद पवार यांनी म्हटल्यानंतर जे आहेत ते हिंदी भाषिक खासदार मनसोक्त हसले, कारण महाराज हा शब्द जो आहे तो उत्तर भारतीय आणि बिहारी लोकांमध्ये जो आहे तो कपडे धुणाऱ्या, परटाचं काम करणाऱ्या धोबी लोकांना महाराज म्हणून आदरानं संबोधलं जातं. स्वयंपाक करणाऱ्या स्वयंपाकी लोकांना, खानसाम्यांना जे आहे ते तिथं महाराज म्हणून आदरार्थी म्हटलं जातं. आपल्या लोकसभेच्या अध्यक्षाला पवारांनी अशा पद्धतीनं स्वयंपाक करणारा स्वयंपाकी किंवा कपडे धुणारा धोबी केल्यामुळं हे उत्तर भाषीय खासदार मनसोक्त हसले. असा एखादा विनोद होईलही. मराठी माणसाचं हिंदी जे आहे ते चांगलं असलं पाहिजे आणि सर्वोत्कृष्ट असलं पाहिजे असा आग्रह कशासाठी? जर तमिळनाडूमध्ये, आंध्रामध्ये, केरळामध्ये तिथलं राज्य सरकार जे आहे ते हिंदीची सक्ती करत नसेल, उत्तर प्रदेश आणि बिहारमधनं महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या लोकांची एवढी मोठी लाट असताना तिथलं सरकार तिथल्या लोकांना मराठी भाषा आलीच पाहिजे आणि मराठी भाषा शिकून महाराष्ट्रात जा म्हणजे म्हणून म्हणजे तुम्हाला काही अडचण येणार नाही असं म्हणत नसेल तर महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषेची सक्ती का याचं उत्तर राज्यकर्त्यांनी पहिलं दिलं पाहिजे. राज्यकर्त्यांना जाब विचारण्याची वेळ आलेली आहे. हा जाब विचारण्याकरता महाराष्ट्रातला कलावंत, क्रीडा क्षेत्रातले चांगले खेळाडू, महाराष्ट्राची पत्रकारिता, महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात काम करणारे उद्योजक आणि महाराष्ट्रातला सर्वसामान्य माणूस पुढं आला पाहिजे. हिंदी भाषा पुढं करून मरा मराठीची गळचेपी कोणी करणार असेल तर त्याला हे चालणार नाही. माय मराठीचे सुपुत्र हे सहन करणार नाहीत. हे ठणकावून सांगण्याची वेळ आलेली आहे. हे सांगण्यासाठी तुम्ही पुढं आला नाहीत तर माय मराठी आणखी पन्नास वर्ष, शंभर वर्ष पाठीमागं जाईल. आणि म्हणून मराठी भाषा अधिक समृद्ध करण्याकरता आणि मराठी मुलांची गळचेपी थांबवण्याकरता हिंदीची सक्ती थांबवा आणि मराठीतूनच प्राथमिक शिक्षण द्या. हिंदी ही तिसरी भाषा मुलांवर लादू नका. हे राज्यकर्त्यांना सांगण्याकरता सर्वांनी पुढे या. जय भवानी, जय शिवाजी.